ते काय ना, हे बघा किती आहेत ते. चार नक्की आहेत. अरे 5 आहेत, रेकॉर्ड ब्रेक. 3 आहेत, एक नंबर. 3 आहेत, 3 मिळाले, 3 मिळाले आहेत. सर्वजण आहेत ना रपारप मासे. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आणि मित्र हो, आज आम्ही जात आहोत ते म्हणजे मासेमारी करू. आणि या ठिकाणी माझ्याबरोबर आहे इकडे अमित तोडणकर आणि तसाच अविनाश यादव. तर अवी आणि अमित बरोबर आहेत ना, आता एका नवीन जागेवरती आम्ही मासे पकडूक जात आहे. हे बघा, रॉड वगैरे घेऊन तयार झालेले आहे सर्व. आज अवी खयचो रिपोर्ट आहे काय?
डागोळ.
डागोळ, डागोळीचा पात.
हा, डागोळीचा भात.
Okay okay. मागच्या 2-3 दिवस आहेत ना अमित वगैरे जात आहेत. लास्ट टाइम अमित किती पकडला होता तुम्ही हे?
दोघांनी मिळून जवळजवळ 48 का 49 होते दोघात.
काय बोलतो, 48 का 49?
हां,
आणि हां, मग साधारण किती वेळात पकडला होता?
त्याचे जास्त होते, माझे कमी होते, पण त्याचे जास्त. तास, पाऊण तास जास्तीत जास्त, पाऊण तास ते एक तास.
काय बोलतो, पाऊण तास ते 1 तासात आयला. तर मित्र असा आहे रिपोर्ट आहे म्हणजे डागोळीचो. तर त्यामुळे त्यातनं अवी माका बोललो की येतायस तर चल म्हणून एक वेगळ्या प्रकारचे मासेमारी दाखवूक मिळत. सो आज आम्ही जात आहे, बघूया किती मासे मिळत आहेत काय ता. आणि हो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्र हो, आता आपण पोचला आहे ते म्हणजे समुद्र किनाऱ्यावरती. आणि इकडेच ह्या समुद्र किनाऱ्यावरती आता रिपोर्ट आहे आपल्या काय ना मंडळी. हे बघा, पुढच्या साईडला मासे पकडूक जायचं आहे, या कड्याच्या पण पुढच्या साईडला. पण त्या अगोदर इकडे एक टेस्टिंग करता आहे, इकडे मासे मिळतील की नाही. आणि तसंच आता आपल्याबरोबर अजून जॉईन झालेले आहेत इकडे रोशन आणि ओमकार आणि आमचे शेलार दादा, शेलार भाई. तर असे एकूण आम्ही 6 जण आला आहे, पूर्ण फलटण आलेली आहे मासे पकडूक. आणि हे सर्वजण आहेत ना अनुभवी आहेत, म्हणजे खूप
काय
लाईन आणल्या कोणी
वर्षांपासून मासे पकडतायत.
की अरे आणायची.
आणि प्रत्येक ह्याच्यात रॉडनेच नाही फक्त, जसं की कांडाळ किंवा बोटवरती जाऊन खेकडे बिकडे पकडायचे, सर्व सर्व जमतं यांका.
ह्यानं बोललो शोधूक लागत.
लपवून ठेवलेली असतात रे काहीतरी ती आता शोध.
आणि प्रत्येकाचे सामान वेगवेगळं आहे.
लाईन लाईन आहे ती बिस्लरीच्या बॉटलला गुंतवून ठेवली आणि त्यावर ती अजून तशीच आहे.
सो आता अमित पहिलोच रॉड मारलेलो आहे अमितने.
सो पहिल्या ठिकाणी आहेत ना मित्रो काहीच मासे नाही मिळाले, म्हणजे त्या ठिकाणी नाही काय. तर आता आम्ही पुढच्या साईडला जातो आणि ही जागा थोडीशी रिस्की आहे, थोडीशी म्हणण्यापेक्षा जरा जास्तच रिस्की आहे, कारण आता तुम्ही पाहू शकता हे बघा ह्या साईडने असा जाऊ लागता पूर्ण कडेने. पलीकडच्या साईडला आला आपण, एक मोठो टास्क आहे ना तो कंप्लीट झालो. आता आम्ही आलो अशा एका सुंदर अशा जागेवरती खडतर प्रवास करून. बघा ह्या ठिकाणी आता गरवताय. काय झालं अमित?
अडकली घरी पाण्यात, तुटली.
मग तुटली? मग आता ह्यो साधारण किती रुपयाचा तोटो झालो तुझो?
150 रुपयाचा झाला.
आई शपथ. आणि परत बनवूक पण वेळ लागलो असत ना
150 रुपये गेले. ते बनवायला जवळजवळ अर्धा पाऊण तास जातो बनवायला.
जातो, काय बोलता?
हां.
मग अशा प्रकारचे आहेत ना मित्र हो, प्रत्येक माशाक बनवूक आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे गऱ्या लागत असतात. तर त्यासाठी आता अमितच्या आहेत ना हे 2-3 याच्यात पहिले म्हणजे गरी अडकली, खाली टाकलेली आणि ती तुटली, ते जवळजवळ 150 रुपयाचं नुकसान झालं. असे जर 3-4 वेळा झाला तर तुम्ही समजून जावा की किती नुकसान आहे त्या. म्हणजे मासे
काय रे
लोकांका दिसतं की मासे पकडतात मासे पकडतात, पण त्याच्या मागचे आहेत ना प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स पण असतात. बघूया मित्र, ओमकाराक आहेत ना पहिलोच मासो लागलेलो आता इकडे. मगाचपासून आहेत ना खूप वेळ सर्वजण गरवत आहेत, पण अजूनपर्यंत मासो काय लागलो नव्हतो कोणाक, आणि ओमकाराक पहिलोच लागलो आहे. काय रे कोकर
जागोड
डागोळ. हे बघा मित्र, फायनली डागोळ लागलेली आहे पहिलीच. ओमकाराने ना उद्घाटन केलेलं आहे. अरे हातात लागायचं. हे बघा मित्र, ही आहे डागोळ, डागोळीचा पात, क्वीन फिश बोलतात ते का. तर मित्र हे बघा आता रोशनला सुद्धा आहेत ना इकडे डागोळ लागलेली आहे. हे बघा किती आहेत
चार आहे, चार.
बघूया मित्र, एकाच एका आहेत ना. हे बघा किती आहेत ते, आई शपथ, एक नंबर. हे बघा रोशनला लागले आहेत, एकाच एका चार आहेत, चार. कसे आहेत ते अशा प्रकारे लागतात. एकदा एकदा म्हणजे लागूक सुरुवात झाली ना की सपासप लागतच जातात. मग लागले अमित, हे बघा आता अमितला सुद्धा लागलेले आहेत मित्र हो. आईच्या गावात ते बघा, ते बघा, ते बघा समोरच्या साईडला.
हा, सावकाश मार.
बघूया मित्र अमितला किती लागलेले. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, ह्या बघा काय ता रे, कोणा शेलार तुका पण लागले आहेत. सुरुवात 3-4 लागल्यात वाटतं अमितला पण.
तीन तीन आहेत वाटतं.
3 आहेत, 3 आहेत. एक नंबर, एका त्याच्यात 3. बघूया आता कोणाक जास्त लागतायत. ओके तर हो, तुम्ही मासे वगैरे कोण पकडत असतील, असे रॉड वगैरे टाकणारे असतील तर त्यांच्या आहेत ना मागे कधीच उभा राहायचा नाही.
जाऊ नको पाटणा, जाऊ नको.
जर त्यांनी अशा प्रकारे आहेत ना रॉड वगैरे मारला नाही, म्हणजे ज्यावेळी ते गरी मारतात आतमध्ये तर त्यावेळी आहेत ना तुमच्या ती लागण्याची वगैरे पण शक्यता असता, आणि जर डोळ्याक बिळ्याक लागली तर जखम वगैरे होण्याची शक्यता असता बऱ्यापैकी. हे बघा एका साईडला आहेत ना किती जण गरवत आहेत बघा, आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होणार. हे अशा प्रकारचे कायम झेंगाट झाला इकडे,
काय झाला आता हो?
साव दाखवतो.
थांब, थर काढ. हे तो काढून टाकायला लॉक कर.
एकमेकांचे आहेत ना अडकले आहेत, साव अडकलेले आहेत.
नाही मग धरल्यान कसं कसं दिल्यान दणको माहितीये काय?
मासो लाव काय ते का?
धरल्या.
चार तरी हाय.
काय वाटतं किती आहेत बघूया आता. एकदा आहेत ना रोशनने 4 पकडलेले आहेत, आता परत एकदा 4 मिळतात का बघूया आपण. रोशनाक साधारण अंदाज आहे 4 आहेत असा, बघूया आपण काय होतं आता.
आहे चार तरी आहे.
अरे शेजारला पण 4 आहेत, 4 ने 4 8. बघूया आता.
एकच आहे, एकच आहे, एकच आहे. आणि गरी बघा मित्र, ह्याच्या खय लागलेली आहे ती, हे बघा मध्ये लागली आहे, तोंडात नाही. म्हणजे ज्यावेळी फार देत होतो ना रोशन, त्यावेळी आजूबाजू काहीतरी त्या आलो त्याच्यामध्ये मासो आणि तो त्याच्या पोटाक लागला आणि तो भेटलो. आणि इकडे आता शेलार भाऊंच्या बघूया खय लागताय तो. साधारण 4 मासे आहेत असं बोललेलो आहे. 3 4 5 वाटतायत माका. आईच्या गावात 4 4 4 तरी आहेत नक्की, 4 नक्की आहेत. अरे आहेत 5 आहेत, रेकॉर्ड ब्रेक. 5 मिळालेले आहेत, 4च्या वर अजून एक काढलेले आहे, एकाच वेळी 5.
त्या बाई बाई
अरे भाई एक नंबर. तो एक एक पडलो तिकडे, एक पडलो आहे. अरे भाई एक नंबर, रेकॉर्ड ब्रेक. 5 झालेले आहेत. बघूया आता कोणाक 6 मिळत आहेत इकडे. मित्र आता आहेत ना अविक पण फायनली लागलेली आहेत. अविक ह्याच्या अगोदर एका घरी 6 लागली होती, रेकॉर्ड ब्रेक केला नव्हता, आणि आता पहिल्यांदाच लागली आहेत. बघूया. टोळीच आहे ती, सायरज आहे.
समोर मार, समोर मार.
अवी किती आहेत का वाटताय?
जायचंच नाही बा.
4 आहेत.
आता
आयला सगळ्यांका आहेत ना 3 4 अशीच लागतायत.
जाईन पाहिजे.
बघूया जवळ जवळ येत आहेत, जवळ येत आहेत, जवळ येत आहेत, जवळ येत आहेत. ती बघा 3 तरी कन्फर्म आहेत. 3 आहेत, 3 मिळाले, 3 मिळाले आहेत. सपासप सपासप सर्वजण काढतायत. सगळे आहेत ना तेच आहेत माशाने, डागोळीची पाताच आहेत.
ए पाठी लक्ष ठेवा रे, जरा पुढे काढ.
हा हा हा
पाठीमागे तिकडे बघ.
या एक निघालो. सर्वजण आहेत ना रपारप मासे पकडतायत. पण मित्र ओमकारचा एक बॅड लक आहे, त्यांचा झेंगाट अजून सुटतच नाही आहे. <laughs> अडकलाय त्या मगातपासून. त्या बघा एकमेकात अडकली आहे घरी. शेवटी आता बघा पम्या मामा आहेत ना याच्यावर कातावर करपावर कापताय घरी, ती साव कापताय.
अवी मार बघ, समोरच मार मार.
आई शपथ. अवी काही ना मित्र परत लागलेले आहेत. हा सिंगल आहे, कुटुंबवाले होते.
एक लागत नाही.
तो बघा मित्रो मी आलेलो आहे सिंगल मासो.
सावकाश आहे, सोड वडीत नाही.
<laughs> अविक आता लागूक लागलेली आहे ती बघा, पुन्हा एकदा लागली आहे.
त्याच्यात जायच बघा, लक्ष ठेव.
अवी एकदम कडेवर आहेस तू.
त्याच्यातच जायचं आहे.
ते बघा पुढच्या साईडला आहेत ना जाळा पण मारलेला आहे कोणीतरी. दोन आहेत वाटतं, दोन तीन आहेत. 1 2 3 शिवाय बातच नाही इकडे. तीन घरांका तीन, एका त्याच्यात तीन लागले. अविन आहेत ना आता दुसऱ्यांदा काढल्या नाही तीन. मागचे 2-3 दिवस ह्यो डागोळचो रिपोर्ट होतो आणि तुम्ही बघितला हो की सर्वांका आहेत ना डागोळच मासे मिळतात मिळाले आणि त्या त्या डागोळ पकडण्याच्या तयारीनंच सर्वजण आले होते. तर सर्वांनी ते डागोळ मासेच पकडले. एक पण खयतो तुमका दुसरो वेगळो मासो मिळणार नाही, दिसणार नाही इकडे. सर्व हे डागोळीचे पात्र आहेत, म्हणजे डागोळ मासेच आहेत, क्वीन फिशच आहेत हे बघा. आणि प्रत्येक एका जवळजवळ आहेत ना 3-3 4-4 आणि त्याचप्रमाणे शेलारला रेकॉर्ड म्हणजे 5 मिळालेत. सो अशी ही आजची फिशिंग झालेली आहे. आणि मित्र इकडे तुम्ही बघू शकता, हे बघा इकडे आपले तीव्रातले सुद्धा मित्र मामा सुद्धा आले होते. हाय, काय बोलतो, कसं आहेस? भरपूर दिवसांनी दिसलं.
मस्त मजेत.
आणि इकडे आहे ओमकार. ओमकाराक तुम्ही मित्र ओळखत असालच कदाचित, खेकडे पकडताना वगैरे आहेत ना संदेशच्या, राजापुरी संदेशच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असालच. तर ओमकार सुद्धा या ठिकाणी मासे पकडू आलो होतो. आता चाललो घराशी.
हो, चालला होता का? हॅलो. काय रिपोर्ट नाही आमका काय.
<laughs> ओके, तर मित्र हे बघा आजचं हे ब्लॉग कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एक छोटंसंच ब्लॉग आहे, जास्त काय बनवत नाही राहता याच्यात. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.